सीमा ओलांडून आलेले अतिरेकी आणि काही स्थानिक माथेफिरू. तिथलं निसर्ग सौंदर्य इतकं छान आहे की तिला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात. आणि त्यांचे काही अतिरेकी साथीदार योग्य संधीची वाट बघत होते. आणि आणि मुख्य दरवाजातून काश्मीरी वेशातल्या, अगदी कुणालाही शंका येणार नाही अशा वेशातल्या दोन अतिरेक्यांनी प्रवेश केला.
हा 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 इथे थांबूया आपण. माझा एक इथे मस्त फोटो काढा ना.
अगं हो हो हो, काढतो की, घाई कसली. आणि इथे निसर्गच इतका छान आहे ना की फोटो कुठेही काढा, सुंदरच येणार.
खरंय खरंय.
हम्म.
आता एक असा.
हो हो हो, हे बघ, असा घेऊ.
आणि हा हा थांबा, मी पोज देते.
हम्म, एक, दोन, तीन. हम्म, छान आलाय, छान आलाय.
येस, आणि आता एक सेल्फी घेऊया ना आपण दोघं.
हो, घेऊयात घेऊयात घेऊयात. हा.
हा आवाज कसला येतोय? आला तुम्हाला येतोय?
कसला आवाज म्हणतीयस ग?
बघा ना, असं बंदुकीच्या गोळीसारखा आवाज येतोय.
नाही नाही, उगाचच काहीतरी भास होत असतील तुला.
ओए, नाम क्या है?
आप, अरे आप कौन हो और ऐसे ऐसे बात क्यों कर रहे हो हमसे?
ऐ, पूछा ना, मुसलमान हो या हिंदू?
भाई साहब, ये क्या पूछ रहे हो आप?
ऐ, मजाक चल रहा है क्या? हाँ, मुसलमान हो या हिंदू? आईडी बताओ, आईडी बताओ, चलो.
अरे भाई साहब, आप कौन है और ऐसे गुस्से में बात कर रहे हो आके?
ऐ, नाम बता पहले, चल.
मनीष.
मनीष.
आ! गोली मार दी आपने! क्यों क्यों गोली मार दी आपने? कौन है आप? मनीष, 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 उठा ना, काय झालं मनीष?
ओए, सब आदमी एक तरफ और सब औरत एक तरफ. चलो चलो, जल्दी जल्दी. हिंदू हो या मुसलमान?
मुसलमान हूँ.
मुसलमान?
हाँ.
चल, कलमा पढ़ के बता.
क- क- कलमा?
हाँ.
ठीक है. ला, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूल.
हाँ, बस चल.
शुक्र.
नाम क्या है तेरा?
जोश जोशी हेमंत.
जोशी. जोशी, हिंदू हो? ये ले.
अरे अरे, क्यों मारा इनको? क्यों मारा? देख क्या रहे हो? लो, लो, मुझे मार दो गोली, मार दो मुझे गोली.
तुमको नहीं मारेंगे. जा, मोदी को बोल दे जाके, यहाँ क्या हुआ, क्यों मारा इन सब लोगों को. जा.
हे, हे, अरे अरे, इनको क्यों मार रहे हैं? हाँ, ये हम, ये हमारा मेहमान है, हमारी जिम्मेदारी है.
बंदूक पकड़ेगा?
अरे बंद करो ऐसा.
बंदूक छीनेगा?
अरे नहीं.
कश्मीर हमारा है, यहाँ कोई नहीं आएगा.
काश्मीरातल्या स्थानिक लोकांच्या सारख्या वेशातल्या आणि सुरक्षा रक्षकांच्या वेशातल्या तीन चार अतिरेक्यांनी वीस पंचवीस मिनिटं बायसरन व्हॅलीच्या पठारावर थैमान घातलं. बाजूच्या बाजूच्या दाट जंगलातून सुद्धा गोळीबार चालू होता. लोक जीवाच्या आकांताने जीव वाचवण्यासाठी पळत होते, धडपडत होते. M four, A K forty seven सारख्या रायफल्स अतिरेक्यांच्या हातात होत्या. या अत्यंत भ्याड अशा हल्ल्यात एकूण एकूण सव्वीस लोकांना आपले प्राण गमवावे लागले. असं काही होऊ शकेल असं स्वप्नात सुद्धा न वाटलेल्या निरपराध स्त्रियांचं सौभाग्य एका क्षणात पुसलं गेलं. त्या कुटुंबाची आयुष्यभरासाठी वाताहत झाली. या अत्यंत निंदनीय, मानवतेला काळीमा लावणाऱ्या निरपराध निष्पाप अशा पुरुष पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घालण्याचं क्रूर कर्म करून ते सारे अतिरेकी जवळच्या जंगलात पळून गेले.
हा अत्यंत भ्याड हल्ला आहे आपल्यावर. पर्यटनाकरता गेलेल्या निरपराध लोकांना त्यांनी ठार मारलंय. आपल्या लेकी सुनांचं कुंकू पुसलं गेलंय. जो मारला गेला तो कुणाचा तरी नवरा होता, मुलगा होता, भाऊ होता. या सगळ्या कुटुंबांचं सांत्वन कसं करायचं?
खरंय, हा हल्ला अगदीच अनपेक्षित ठिकाणी झाला. पण आपली C R P F one one six battalion, local police हे लगेचच तिथं पोहोचले. बचाव कार्यही सुरू झालंय. स्थानिकांनी सुद्धा मदत केली. हेलिकॉप्टर्स, रेस्क्यू ऑपरेशन सगळं सुरू आहे.
ते तर तातडीने कराच. जी जी मदत लागेल ती मदत पुरवा. जगातील सगळ्या राष्ट्रांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. आपण इंडस वॉटर ट्रीटी रद्द करतो. सागरी आणि हवाई आंतरराष्ट्रीय सीमा पाकिस्तानसाठी बंद करतो.
अगदी बरोबर.
आपण या अतिरेक्यांना आणि त्यांच्या पाठीराख्यांना सोडता कामा नये.
Yes sir. Baisaran व्हॅलीच्या जवळचं जंगल आपण पिंजून काढलं. दिवस रात्र शोध चालू. बॉर्डर सिक्युरिटी आपण अजून कडक केली. जे संशयित ओ जी डब्ल्यू आहे त्यांच्या चौकशा देखील चालू केल्या आहेत आपण.
छान.
सर, हे काम ज्या अतिरेकी संघटनांचं आहे त्यांचे पीओके आणि पाकिस्तानमधील जे जे तळ आहेत त्यांची आपल्याला अचूक माहिती आहे.
आणि जर हे हल्ले थांबवायचे असतील तर यांचे हे तळ उद्ध्वस्त केलेच पाहिजे.
Exactly exactly. तुम्ही सगळे योग्य प्रकारे मोहिमेची आखणी करा.
सरकार या कामी सदैव तुमच्या बरोबर असेल आणि सरकार कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही. तुम्हाला निर्णयाचं पूर्ण स्वातंत्र्य असेल.
Thank you sir. Sir, आणि या अतिरेक्यांना मदत करणारे जे स्थानिक आहेत त्यांच्यावर सुद्धा या अतिरेक्यांप्रमाणेच आपण कडक कारवाई करतो आहोत.
हम्म. हा भारतातील एकशे चाळीस कोटी जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे. या अतिरेक्यांना शासन झालंच पाहिजे,
निश्चितच सर. ज्या निरपराध लोकांचं रक्त सांडलंय त्याचा बदला आपण घेणारच.
आणि सर, शत्रूच्या हवाई दलाकडून होणाऱ्या हालचाली हेरण्याकरता लागणारी जी अत्याधुनिक प्रणाली आहे ना, ती आपल्याकडे आहे सर.
इतकंच नाही तर आपल्याच हद्दीत राहून शत्रूच्या अतिरेकी तळांचा अचूक वेध घेतील अशी क्षेपणास्त्र देखील आहेत आपल्याकडे.
आता ज्या कुटुंबांचं नुकसान या नागरिकांच्या मृत्यूमुळे झालंय ते तर आपण नाही भरून काढू शकत, पण त्यांच्या मृत्यूचा बदला आपण नक्की घेणार.
घ्यायलाच हवा. तुम्ही विचार विनिमय करून योजना तयार करा.
Yes sir.
आमच्या लेकी सुनांच्या कपाळावरचं कुंकू या अतिरेक्यांनी पुसलंय, त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. भारतीय स्त्री दुर्गा मातेचं, रणचंडीचं रूप आहे. आपल्या सैन्यात अनेक महिला आहेत. कपाळावरचं कुंकू ही स्त्रीची शक्ती आहे. हे हे operation sindoor या बिभत्स अतिरेकी शक्तीला दिलेलं चोख उत्तर ठरलं पाहिजे.
Yes sir. Yes sir. Yes sir.
Jai Hind.
Jai Hind.
भारतीय आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तीनही दलांनी घेतलेली जॉईंट ॲक्शन म्हणजे operation sindoor.
भारतीय गुप्तहेर खात्याने पीओके मधील आणि पाकिस्तानातील अतिरेक्यांचे तळ आणि अतिरेक्यांची प्रशिक्षण केंद्र याची अचूक माहिती काढली होती आणि सात मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक ते दीड या वेळात ऑपरेशन सिंदूरमध्ये एकाच वेळी पीओके मधील तसेच खुद्द पाकिस्तानातील जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा आणि हिजबुल मुजाहिदीन या अतिरेकी संघटनांच्या नऊ ठिकाणांवर हल्ले करण्यात आले.
या हल्ल्यात फक्त अतिरेक्यांचे तळ आणि प्रशिक्षण केंद्र यांनाच लक्ष्य केले गेले होते. सर्वसामान्य नागरिक आणि मिलिटरी केंद्र यांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान केले गेले नाही. या हल्ल्यामध्ये भूतकाळामध्ये भारतावर झालेल्या अतिरेकी हल्ल्यांमधील अतिरेक्यांना प्रशिक्षण दिलेली केंद्र उद्ध्वस्त करण्यात आली आहेत.
भारत हा संतांची परंपरा असणारा सहिष्णू देश आहे. शांतता आम्हाला प्रिय आहे. परस्पर सामंजस्य आणि मैत्रीपूर्ण संबंध यावर आम्ही विश्वास ठेवतो. पण जर पण जर आमच्या संयमाला आमची कमजोरी समजण्याची आणि आमच्यावर हल्ला करण्याची चूक कोणी करेल तर अशा लोकांना जमिनीत गाडण्याची ताकद या देशात आहे.